Audio Jungle. Audio Jungle.
ठेवते नंतर मग सिमला मिरची पण त्याच्यात दाखवा.
हां, नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत पावभाजी. आज आहे 31st, त्यानिमित्ताने आम्ही केली पावभाजीचा बेत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती काय आहे ती आपण आता पाहू. तर आम्ही सर्व भाज्या, मेन मेन भाज्या आहेत त्या अर्धा किलो, एकूण अर्धा किलो अशा आणल्या आहेत. त्या काय आहेत त्या आपण आता पाहूया. तर इथे हे बघा, इथे गाजर एक घेतलं आहे, फरसबी आहेत, 7-8 असतील ना फरसबी. हां, मटार आणि फ्लावर आणि बटाटा, कांदा आणि टोमॅटो हे आम्ही जास्त घेतलं आहे.
आणि सिमला मिरची
आणि हे इथे शिमला मिरची आहे, ती वेगळी का ठेवली आहे तर कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची अशी आम्ही एकत्र करणार. आणि ही जी आहे ही आम्ही आता वाफवून घेणार आहोत शिजवून, आणि त्यामध्ये चवीला थोडंसं मीठ टाकणार आहोत. तर आपण आता ही वाफवून झाल्यावरती भेटू. पुन्हा सांगतो, इथे मी हे घेते गाजर, मटार, फरसबी आणि फ्लॉवर आणि शिमला मिरची असे आम्ही अर्धा किलो, अंदाजे अर्धा किलो अर्धा किलोच आम्ही भाजी आणली, कारण दोघंच माणसं होतो, त्यामुळे दोघांना किती लागणार म्हणून.
गाजर, फरसबी, फ्लावर आणि बटाटा अर्धा किलो अंदाजे ना, अर्धा किलो आणलं.
आणि बटाटा, कांदा आणि टोमॅटो हे आम्ही जरा जास्त घेतलेत वाढीवसाठी. तर आता आम्ही ही शिजवतो, वाफवून घेतो आणि पुन्हा भेटू आपण. अरे बघा, आपले आता हे शिजून झालेलं आहे तयार, म्हणजे चांगलं शिजवून घेतलं आहे. आता वहिनी हे मॅश करून घेते, आपल्याला पावभाजी करायची आहे. चांगलं मॅश करून घेऊ आपण. आणि एकीकडे मी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो दाखवला आहे.
नाही दाखव, दाखव नंतर हे करू दे.
तर हे पहा, इथे आम्ही 3 टोमॅटो घेतलेत, बारीक चिरलेत, बारीक कांदा अंदाजे 4 घेतलेत आणि हा 4 घेतलेत.
अंदाजे चार नाही, चारच घेतले.
हां, आणि हे जो कांदा आहे बारीक चिरलेला तो वरून टाकण्यासाठी घेतला आहे. आणि एक लिंबू.
तर आपण आता पुढील कृती पाहूया. तर मंडळी, आपलं तेल तापलं, आम्ही तेलात करणार आहोत. काही जण बटरमध्ये करतात, पण आम्ही तेलात करणार आहोत. ते तेल टाकलं आहे 2 पळी, चांगलं तापलं आहे. आता मी त्यामध्ये थोडीशी राई टाकतो नावाला, आणि हा जो कांदा आहे तो टाकणार आहे. तशीच शिमला मिरची सुद्धा चिरले ती पण टाकणार आहे. साधी सिंपलच करणार आहे मी भाजी ही, अगदी हॉटेल टाईप करतात तशी नाही मी करत आहे. आणि त्याच्या जोडीला मी आता लसूण पेस्ट टाकतो. आणि लगेच टोमॅटो पण टाकणार आहे. आता ही भाजी, आता हे जे कांद्याचं हे आहे, कांदा टोमॅटो, ते आपण परतून घेऊ. कांदा टोमॅटो शिजण्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडंसं मीठ टाकावं लागेल. ते पण मी मीठ आता टाकतो. हे बघा, 1 चमचा अंदाजे मीठ टाकलं आहे. आणि ती भाजी शिजताना मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं 2 चमचे. बस. आता आपण परत ढवळून घेऊ. कांदा टोमॅटो चांगला शिजला, शिमला मिरची का आपण बाकीचे पदार्थ ह्याच्यात ॲड करून घेऊ. तुम्ही कांदा टोमॅटो ग्राइंडरला कट करून सुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये मी हळद टाकणार आहे
यो ग्राइंडर असेल अवेलेबल
1 चमचा, 1 चमचा कलरचा मसाला आणि 1 चमचा आपला घरचा मसाला. कलरचा मसाला मी थोडासा जास्त टाकतो.
अंदाजे मी 3 चमचे टाकले कलरचा मसाला. तुमच्याकडे जर किचन किंग मसाला असेल तर तुम्ही टाकू शकता. आता लगेच त्यामध्ये मी आपला पावभाजीचा मसाला आहे तो पण मी टाकून घेतो. आणि ही रेसिपी मला जशी येते तशी मी करतो, हां, माझ्या परीने. कोणी याच्यावर वाईट कमेंट करू नका, मला जशी येते तशीच मी करतोय. मी केलेली पावभाजी बहुतेक जणांना आवडते. चांगली रेटून घेऊ आपण हे कांदा आणि हे, जेणेकरून तो त्याच्यात ॲड होईल त्या भाजीमध्ये. बघा आपला कांदा पण आता शिजला आणि टोमॅटो पण शिजला आहे. बघा मी आता बघा बारीक हे झालं त्याचं, चांगला रेटून घ्यायचा. त्याच्यावर मॅशर असेल तर मॅशरने सुद्धा तुम्ही करा. चीज बटरवरती जरी तुम्ही केलीत पावभाजी तरी चालेल. काही जण बटरवर, नुसत्या बटरवर करतात. मी तेलावर केली, जे घरात साहित्य आहे त्याच्यावरती केली. आता आपण याच्यामध्ये जी भाजी आहे आपली ती आपण टाकून घेणार. ही बघा वहिनीने अशी बारीक केलेली आहे. आता आपण, तुम्ही म्हणाल याच्यात पाणी नाही का टाकलं, आता ते ह्याचं जे शिजवलेल्याचं पाणी होतं तेच मी आता ह्याच्यात टाकणार आहे.
भाजीला चांगला कड येऊन देऊ आपण आणि मग थोड्या वेळाने भेटू. थोड्या वेळाने आपण आता भेटू. आपल्या पावभाजीला बघा कड आला आहे चांगला,
हा पाणी टाकलं.
घट्ट आहे. आपण भेटूया थोड्या वेळाने. मंडळी या पावभाजी खायला. आता मी पावभाजी कशी झाली ती दाखवतो, पण त्याआधी मी हा कांदा आहे बारीक चिरलेला, तो मी याच्यामध्ये टाकतो.
लिंब पण त्याच्यात पिळून घेणार का?
हो, लिंबाने एक प्रकारची वेगळी चव येते. मी आता हे अर्धा लिंबूच घेतलंय. थोडी अशी खाणार आहे मी.
भाजीची चव सांगताय घेऊन.
हां, भाजी नुसती पण मस्त झाली,
गरम लागली?
गरम लागली आणि तिखट लागली. आता पावाबरोबर खाणार. पावा मी नुसतेच घेतलेत, त्याला बटर बिटर काय लावलं नाही. छान,
छान झाली.
अजून एकदा खातो.
त्या हळूच सांगितलं तर असं वाटतं काय भाजी बरोबर नाही झाली.
नाही, छान झालंय. हे बघा, घ्या.
नाही तर तुमचं कसं घ्या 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 खा खा असं करता ना.
अरे हां, या या, तुम्ही पण आमच्या पार्टीला या. हां, 31च्या. मस्त.
डन.
तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय bye.
Bye bye.
आणि हो, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
च्या हार्दिक शुभेच्छा.
येणारं नवीन वर्ष तुम्हा सर्वांसाठी खूप खूप आनंदाचं आणि सुखाचं समृद्धीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
सुखाचं जावं. आणि happy new year उद्याचं.
Happy new year. Bye bye.